ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बुलढाणा जिल्ह्यात लम्पीचा शिरकाव, 12 जनावरांना लंपी सदृश्य आजाराची लागण, पशुसंवर्धन विभाग अलर्ट मोडवर. कृषीप्रधान व पाळीव प्राण्यांची लक्षणीय संख्या असलेल्या बुलढाणा जिल्ह्यात मागील वर्षी लंपी आजाराने धुमाकूळ घातला होता. यामुळे रिक्त पदांचे व असुविधांचे ग्रहण लागलेल्या पशुसंवर्धन विभागाच्या मर्यादा उघड पडल्या होत्या. मुख्य जनावरांचा कर्दनकाळ ठरलेल्या या लंपीने जिल्ह्यात पुन्हा प्रवेश केला आहे. खानदेश विभागाला लागून असलेल्या व विदर्भाचे प्रवेशद्वार असलेल्या मलकापूर, देऊळगाव राजा, सिंदखेड राजा तालुक्यातील 12 पाळीव जनावरांना लंपी सदृश्य आजाराची लागण झाली आहे.
जिल्ह्यात लंपी सदृश लक्षणे असलेली काही जनावरे आढळून आल्याची माहिती आहे. त्या जनावरांच्या नमुने तपासणीसाठी घेतले असून यामुळे जिल्ह्यातील लाखो पशुधन मालक भयभीत झाले असतानाच पशुसंवर्धन विभाग अलर्ट मोडवर आल्याचं चित्र आहे. प्राथमिक स्तरावर शेतकरी व पशुधन मालक यांच्यात जनजागृती करण्यात येत आहे. तसेच लंपीचा सामना करण्यासाठी नियोजन करण्यात येत आहे. तर बाधित जनावरांचे नमुने तपासणी व परीक्षणासाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात आले. त्याचे अहवाल प्राप्त झाल्यावरच जनावरांना लंपीची लागण झाली का व मृत्यू झाला का हे सांगता येईल. आजाराचा सामना करण्यासाठी उपाययोजना करण्यात येत असल्याचं जिल्हा पशुसंवर्धन विभागाचे उपायुक्त डॉक्टर राजेंद्र पाटील यांनी सांगितले आहे. तसेच बाधित व निरोगी जनावरांना वेगवेगळे ठेवावे, एकत्रित चारा पाणी देऊ नये, गोट्यात फवारणीद्वारे निर्जंतुकीकरण, लसीकरण, गोट्याची स्वच्छता, माशा व डास याचे नियंत्रण करण्याचं आवाहन डॉक्टर पाटील यांनी केलं आहे.